नमस्कार. आज आपण बघणार आहोत की मटार 1 वर्ष किंवा 2 वर्ष कसे ठेवायचे फ्रीजमध्ये, जपून कसे ठेवायचे. सो हे आता आहे मटार, ह्याला आपण एक एअर टाईट किंवा एखाद्या एअर टाईट बॅगमध्ये किती दिवस त्याला आपण फ्रीजरमध्ये साठवून ठेवू शकतो, जेणेकरून आपण त्याचा जास्तीत जास्त वापर करू शकतो. आणि काही लोकं असेही करतात की त्याला उकळून वगैरे ठेवतात, पण त्यातले सगळे तेव्हा व्हिटॅमिन्स गेलेले असतात. सो त्यामुळे आपण याला व्यवस्थित सोलून आणि एअरटाईट अशा ह्या डब्यामध्ये जर आपण ठेवले व्यवस्थित पॅक करून, तर ते 1 वर्ष काय 2 वर्षही टिकतील. सो नक्की आवडला असेल व्हिडिओ तो लाईक आणि शेअर करा. Thank you.
தேடாத தேடல்கள், காணாத காட்சிகள்.